आज माझे मिस्टर मार्केटमध्ये गेले होते तर त्यांना कच्च्या कैऱ्या दिसल्या, तर ते लगेच घेऊन आलेत आणि कैऱ्या बघितल्यानंतर मला अजिबात मोह आवरला नाही आणि मी लगेचच कच्च्या कैऱ्यांची aamti तयार केलेली आहे आणि इतकी अप्रतिम चवीची ही aamti तयार झालेली होती की ही aamti बघणाऱ्याच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर माझ्या मिस्टरांनी ह्या कच्च्या कैऱ्या आणलेल्या होत्या, तर मी त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर ह्यातल्या मी 2 कैऱ्यांची aamti तयार करत आहे. पूर्वी लग्नाच्या पंक्तीमध्ये अशा प्रकारची aamti वाढल्या जायची, पण आता अजिबात कुठल्याही लग्नामध्ये तुम्हाला ह्या कच्च्या कैऱ्यांची aamti बघायला मिळणार नाही. तर अगदी मी लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी aamti मिळायची त्याच चवीची, त्याच पद्धतीची ही aamti आज तयार केलेली आहे. तर व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची aamti तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी चाकूने ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या कट करत होती, पण ह्यामधली जी कोय असते, घुई असते, ती खूप परिपक्व झालेली होती, त्यामुळे चाकूच्या मदतीने तर काही आंबे कट झाले नाही. तर मी पावशीने अशा ह्या आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर आता एका भांड्यामध्ये काढून घेतल्या आहेत आणि आता त्यामध्ये मी फोडी बुडेपर्यंत पाणी घातलेलं आहे आणि आता ह्या ज्या फोडी आहेत त्या उकळून घ्यायच्या आहेत. 5 मिनिटं ह्या फोडी ज्या आहेत त्या उकळून घ्यायच्या. त्यामुळे काय होते की फोडीमधला आंबटपणा आणि तुरटपणा जर असेल तर तो सुद्धा निघून जातो. आणि तुमच्या एक लक्षात आलेलं असेल की मी आंबे सोललेले नाही आहेत, त्याची जी साल आहे ती मी अजिबात काढलेली नाही आहे. कारण काय होते की जर साल काढली तर आंबे जास्त शिजल्या जातात आणि ते फुटतात, तर त्यामुळे अजिबात त्याची साल काढायची नाही. त्यामुळे छान फोडी अशा राहतात त्या आमटीमध्ये. तर इथे फोडणीसाठी मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 10-12 कढीपत्त्याची पाने आणि थोडी कोथिंबीर. तर सर्व साहित्य जे आहे ते चिरून घेत आहे आणि इकडे मी हे चिरून घेतलं आणि एका बाजूला आंब्याच्या फोडी उकडायला ठेवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा उकडत आहेत. 5 ते 7 मिनिटांमध्ये हे आंब्याच्या फोडी ज्या आहेत त्या छान उकडल्या जातात. तर फोडणीसाठी इथे मला जिरं, मोहरी आणि मेथी दाणे लागत आहेत. तर पाव चम्मच जिरं घेतलेला आहे, पाव चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच मेथी दाणे घेतले आणि सोबतच मी एका वाटीमध्ये गूळ काढून घेतलेला आहे. तर आमटीमध्ये गूळ छान वाटते, त्यामुळे मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची ही aamti तयार होते.
5 मिनिटानंतर मी बघितलं तर चाकूच्या मदतीने मी अशा प्रकारे ह्या फोडी ज्या आहेत त्या शिजल्या आहेत की नाही त्या बघत आहे. तर छान अशा ह्या फोडी शिजलेल्या आहेत आणि अजिबात फुटल्यासुद्धा नाही आहेत. आता ह्यामधलं जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. फोडीमधलं मी पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि आता एका भांड्यामध्ये मी 2 मोठे चम्मच तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि मेथी दाणे घालून घेतले. त्यानंतर आता ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि थोड्या परतून घ्यायच्या आहेत. पाव चम्मच मी इथे हिंग घातला आहे. हिंग आणि मेथी दाण्यामुळे ह्या कैरीच्या आमटीला खूप छान अशी चव येते. चवीनुसार ह्यामध्ये मी आता मीठ घातलेलं आहे. पाव चम्मच हळद घातली आणि 1 मोठा चम्मच मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर आता ह्या वाफवून घेतलेल्या आंब्याच्या फोडी घालून घेतल्या आणि छान असं परतून घ्यायचं आहे. गूळसुद्धा घालून घेतला आहे आणि परतून घ्यायचं. त्यानंतर मी इथे आवश्यक तेवढं पाणी घालत आहे. पाणी अंदाजानेच घालायचं आहे, खूप घालायचं नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्या आंब्याच्या फोडी ज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत. तर 5 मिनटं मी अगदी मंद आचेवर झाकण ठेवून ही aamti जी आहे ती शिजू देणार आहे. तर 5 मिनिटानंतर बघू शकता मस्त अशी ही aamti तयार झालेली आहे आणि फोडीसुद्धा अजिबात फुटलेल्या नाही आहेत, कारण कैऱ्या ज्या आहेत त्या पक्क्या झालेल्या होत्या, त्यांची कोयसुद्धा बांधलेली होती आणि मी ह्या कैऱ्यांची सालसुद्धा काढलेली नाही आहे. तर खूप छान अशी ही kachhya kairichi aamti तयार झालेली आहे. त्यानंतर आता वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि aamti बघितल्यानंतर मला अजिबात मोह आवरला नाही, तर मी चाखूनसुद्धा बघितली लगेचच आणि इतकी भन्नाट चवीची ही kachhya kairichi aamti तयार झालेली होती. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि kachhya कैरीच्या आमटीची रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा चटपटीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.